नमस्कार मित्र हो, आज आपल्यासमोर हे मनाचे खेळ सारे या माझ्या ललित संग्रहातील एका लेखाचं सादरीकरण करतो. मित्र, मी लेखक कवी आहे आणि तुम्ही माझे वाचक मित्र असणार आहेत. तर आपल्याचे हे ऋणानुबंध लेखक आणि वाचकांचे कसे असतात याचाच हा छोटासा लेख आहे. जरूर आपले अभिप्राय द्याल. मित्र हो, आपण सारेजण लेखन करणारे आहोत. कोणी लेखक आहे तर कोणी कवी. आपल्याला नित्य शब्द सत्संग घडत असतो. शब्द हेच आपले जग असते, शब्द हेच आपले मित्र असतात आणि शब्द सावलीसारखे सोबत करणारे सोबतीही असतात. शब्दांची ओळख आपल्याला लहानपणीच्या दिवसात होऊ लागते. शाळेत आणि मग पुढे आपण जे शिकतो ते सगळं शब्द स्वरूपात असतं. ज्ञान संपादन करणे यासाठीचे वाचन वेगळे आणि एक लेखक कवी म्हणून करावयाचे वाचन वेगळे असते. फक्त रसिक आणि आस्वादक म्हणून वाचकांच्या भूमिकेतून केलेले वाचन हे एक वेगळे वाचन असते. मला इथे सांगायचे आहे ते साहित्यिक आणि त्यांच्या वाचनाबद्दल. आपण लिहितो म्हणजे ते सर्व काही आपोआपच आलेले नसते. आपल्या मनात आणि डोक्यात ते अनेक दिवसापासून कल्पना स्वरूपात, बीज स्वरूपात साचूनच राहिलेले असते आणि मग तेच अभिव्यक्तीच्या रूपात कधी कथा तर कधी कवितेच्या रूपात कागदावर उतरत असते. आपण पुस्तके वाचतो, आपण माणसे वाचतो, त्यांना समजून उमजून घेत असतो. यावरूनच लिहिणाऱ्यासाठी त्याचे एक वाचक म्हणून असणे अत्यंत महत्त्वाचे असते. लेखकाने वाचक असायला पाहिजे आणि वाचकालाही लेखक होता येत असतं. साहित्य क्षेत्र इतके मोठे आहे की त्यात आपण एक बिंदू आहोत असे आपल्याला वाटू लागतं. या साहित्य क्षेत्रात आपण आधीच्या पिढीतील लेखक कवींचे साहित्य आवर्जून वाचलं पाहिजे. त्याचे चिंतन आणि मनन केले तर आपल्यातील लेखक आणि कवीवर खूप छान असे लेखन संस्कार होत असतात. आपण लिहिले आहे ते वाङ्मयीनदृष्ट्या कसे आहे, त्याचा साहित्यिक दर्जा कसा आहे, आपल्या लेखनात वाचनीयता आहे का, हे आपण स्वतः तपासून पाहिलं पाहिजे. तीसुद्धा एक लेखन प्रक्रिया आहे, रायटिंग प्रोसेस असते. एक साहित्यिक म्हणून आपली वाटचाल अधिक दर्जेदार होण्यास यामुळंच मदत होते. यासाठी आपल्या लेखनाचे परीक्षक आणि समीक्षक हे दोन्ही आपल्याला होता आलं पाहिजे. यासाठी आपल्या लेखनाच्या आपणच प्रेमात पडता कामा नये. तटस्थ पणे आपण आपल्या वाचनाचं, लेखनाचं वाचन केलं पाहिजे. हे असे झाले तरच प्रगतीच्या मार्गातील अडथळे कमी कमी होत जातील.
पूर्वसुरीचे साहित्य अभ्यास म्हणून जसे वाचणे आवश्यक आहे, तितकेच ते आपल्या समकालीन साहित्यिकांचे देखील साहित्य आणि लेखन आपण वाचलेच पाहिजे. यामुळे आपल्यातील लेखकाच्या, कवीच्या जीवनदृष्टीविषयक जाणीवांच्या कक्षा रुंदावण्यास मोठीच मदत होते. जोवर आपल्या लेखनातील आशय, लेखनाचे विषय वाचकांना चटकन आपलेसे वाटत नाहीत, तोपर्यंत आपले लेखन वाचकांच्या पसंतीस प्राप्त ठरत नाही. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी. त्यासाठी आपल्या लेखनाचा विषय, त्याचा आशय नेहमी माणसांच्या संदर्भात असावा. कारण आपल्या सुखदुःखांची दखल घेणारा, त्याबद्दल आस्था आहे अशा साहित्याला आणि लेखक कवीला वाचकांचा प्रतिसाद नक्कीच मिळत असतो. मित्र हो, तुम्ही म्हणाल, या सगळ्या गोष्टी कशाच्या आधारे सांगताय, तुम्हाला यातले काय माहिती? तुमची शंका रास्त आहे. मी याबद्दल असे म्हणेल की एक लेखक, कवी, बालसाहित्यकार, समीक्षक म्हणून मी या लेखन क्षेत्रात आहे. या माझ्या लेखन प्रवासाला आता 40 वर्ष होत आले आहेत. 1989 या वर्षी माझा पहिला कथासंग्रह कुरूप रंग प्रिंटिंग प्रेसमध्ये अक्षर जोडून छापला गेला आहे. आणि आता तर माझी पुस्तकं इंटरनेटवर AIच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स या प्रोसेसमधून माझी ई बुक्स आणि प्रिंट बुक छापली जातात. तर अशा या नव्या तांत्रिक गोष्टीशी मी जुळवून घेतलं. त्यामुळे माझ्यातील लेखकाबरोबर वाचकालाही मी अपडेट केलं आहे. त्यामुळे मी खूप खूप वाचन करणारा एक वाचक म्हणून अगदी जशाला तसा आहे. माझ्या मते तरी लेखक कवी हा उत्तम वाचक असलाच पाहिजे. मासिकात आणि दिवाळी अंकात माझे लेखन आले आहे ना, ते पाहून झाले की इतर मित्रांचे लेखन मात्र पाहायचेच नाही, असं कसं चालेल? टाळी एका हाताने वाजत नाही मित्रांनो. आपलं लेखन वाचक वेळ देऊन वाचतात ना, मग आपणसुद्धा इतरांचं साहित्य आपला वेळ खर्च करून वाचायला पाहिजे, असं माझं मत आहे. तर हे असे आहे मित्रांनो, एक मित्र म्हणून माझ्या अनुभवातून मी जे शिकलो आहे, शिकत आहे, ते तुमच्याशी शेअर करावं वाटलं. खूप वाचा, छान लिहा, वाचकांपर्यंत जा, तुमचा साहित्य प्रवास खूप छान होईल. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना वाचक म्हणूनही आणि लेखक म्हणूनही माझ्या भरघोस शुभेच्छा. नमस्कार. लेख कसा वाटला अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना, परिवारातील सदस्यांनाही माझ्याशी जोडून द्या सगळ्यांना, ही विनंती. नमस्कार.